सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बोधगया मंदिर अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नास रद्द करावा आणि महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध समाजास बहाल करण्याची विनंती महाराष्ट्र राज्य शासनानं बिहार प्रशासनाने केंद्र सरकारला करावी. या मागणीसाठी भारतीय बौद्ध महासभेतर्फे गोल क्लब ते जिल्हाधिकारी कार्यालय असा विराट मोर्चा भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने काढण्यात आला. नंतर त्याबाबतचे निवेदन वंचित बहुजन आघाडीचे महानगर प्रमुख अविनाश शिंदे, महासचिव संजय साबळे, वामन गायकवाड, भारतीय बौद्ध महासभा महानगर प्रमुख चारुदत्तदास भालेराव यांच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केले. दरम्यान यावेळी माजी नगरसेवक संजय साबळे आणि अविनाश शिंदे यांनी या संदर्भातील सविस्तर माहिती दिलेली आहे.
भारतीय संविधानाच्या अनुच्छेद तेरा, पंचवीस, सव्वीस नुसार एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा congress च्या काळात लागू केला गेला, त्या कायद्यानुसार ब्राह्मण समाजाचे पाच व बौद्ध समाजाचे चार असं भारतीय बौद्धगयातील जे महाबोधी बौद्ध विहार आहे त्या ठिकाणी जी समिती गठीत केलेली आहे त्या समितीमध्ये बौद्धांना कमी स्थान देण्यात आलेलं आहे. तरी तो कायदा त्वरित रद्द करून बौद्धांसाठी ते जे महाबोधी बौद्ध विहार आहे ते त्वरित खाली करावा यासाठी आज नाशिक जिल्हा भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी व समस्त बौद्ध समाजाच्या वतीने एक आंदोलन छेडण्यात आलं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे एकमेव नेते आहे की ज्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला आहे. ज्यांनी हा कायदा लागू केला ते congress सरकार, यांना बौद्धांचे मतं चालतात, पण ज्या वेळेस बौद्ध भिक्खू रस्त्यावर उतरलेले आहेत, आज कित्येक वर्षापासून ते आंदोलन चालू आहे, तरीही कोणी आंदोलनात सहभाग घेण्यासाठी तयार नाहीये. त्यामुळे आम्ही आज congress असो किंवा इतर पक्ष असतील या सगळ्यांचा धिक्कार करतो व सर्वांना आवाहन करतो की आपल्या बौद्ध भिक्खूंना व बौद्ध समाजाला वाचवणारा व बहुजन समाजासाठी लढणारा एकमेव नेता आहे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. त्यामुळे आत्ता जर तुम्ही जागे झाले नाही तर भविष्यात कधीच जागे होणार नाही. आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही या समाजाला सांगू इच्छितो की आजच तुम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांमागे उभे राहा व आपला बौद्ध धर्म वाचवा. जर बौद्ध धर्म वाचला नाही तर पुन्हा मनुस्मृती आल्याशिवाय राहणार नाही, एवढे सांगतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
बौद्धांच्या ताब्यात बौद्ध मंदिर नाही, तसं ख्रिश्चनच्या ताब्यात ख्रिश्चनचे ट्रस्टी आहे, त्यांच्या विहार आहे, त्या त्याच पद्धतीने मुस्लिमच्या टायमाला मस्जिदी आहे, सर्व काय आहे. तसं बौद्धांच्या ताब्यात काहीच नाही. आज गेल्या अनेक वर्षापासून बौद्ध बांधव त्याचा लढा देत आहे. त्या लढ्याला हाणून पाडण्यासाठी जे जे शासन येत आहे ते हाणून पाडतं. आज आज गेल्या अनेक वर्षापासून आज किती तिसरी चौथी पिढी चालू आहे हे आंदोलन चालू आहे, पण हे आंदोलन आता मागं हटणार नाही. जे बौद्ध या चाललेला अन्याय अत्याचार आहे हा दूर करण्यासाठी केंद्र सरकार या ठिकाणी निकामी होत आहे, त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि थांबवतो. जय भीम.
नाशिक जिल्ह्यातील बौद्ध समाजाच्या भावना लक्षात घेऊन बोधगया मंदिर अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नास रद्द करावा आणि महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध समाजाला बहाल करावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य शासनानं बिहार शासनाला करावी अशी नम्र विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. निवेदनाखाली भारतीय बौद्ध महासभेचे नाशिक महानगराध्यक्ष चारुदास भालेराव, सरचिटणीस सनी जाधव, कोषाध्यक्ष बबन गवळी, विश्वनाथ भालेराव, दामोदर पगारे, सुनील साळवे, संजय दोंदे, प्रवीण बागुल, बाळासाहेब शिंदे आदींच्या सह्या आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.